बातमी आहे राजगुरुनगर येथून. राजगुरुनगर शहरातील श्री प्रथमेश ज्वेलर्सच्या वन ग्रॅम ज्वेलरी आणि चांदीच्या स्वतंत्र दालनाला ग्राहकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तोच विश्वास आता नव्या स्वरूपात असे ब्रीदवाक्य घेऊन ग्राहकांच्या नेहमीच पसंतीला उतरलेले व त्याद्वारे आपली व्यावसायिक प्रगती साधणारे सुवर्ण दालन म्हणजेच राजगुरुनगरचे श्री प्रथमेश ज्वेलर्स. दागिन्यांच्या दुनियेमध्ये आकर्षकता जपत प्रामाणिकपणे सेवा देणाऱ्या या फर्मने राजगुरुनगर शहरात चांदी आणि वन ग्रॅम ज्वेलरी या स्वतंत्र तसेच असंख्य भेटवस्तूंनी सजलेल्या दालनाचे नूतनीकरण करण्यात आले आहे. खेड तालुक्यातील एकमेव भव्य असे दालन आता आणखी आकर्षक नवीन स्वरूपात नवीन रंगामध्ये ग्राहकांच्या सेवेत उपलब्ध करण्यात आले आहे. देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि प्रथमेश ज्वेलर्सच्या पिढीला झालेल्या पंच्याहत्तर वर्ष म्हणजेच अमृत महोत्सवाचे औचित्य साधून सोमवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी प्रथमेश जवळेकर यांच्या आई जयश्रीताई अनिल शेठ जवळेकर व कन्या राधा जवळेकर यांच्या हस्ते फीत कापण्यात आली. खेड तालुक्यातील माजी सैनिकांच्या उपस्थितीमध्ये चांदी आणि वन ग्रॅम ज्वेलरी या दालनाचा नूतनीकरण समारंभ करण्यात आला. उद्घाटन झाल्यानंतर पाचव्या दिवशी देखील ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. नशीबवान संचय योजनेत चांदी आणि वन ग्रॅम दागिने ग्राहकांना मिळणार आहेत. तीन हजार रुपयांचे चांदीचे किंवा वन ग्रॅम दागिने फक्त पाचशे रुपयांमध्ये देण्यात येणार आहेत. एक दागिना खरेदी केल्यास त्यावरती एक दागिना अगदी मोफत देण्यात येणार आहे. वन ग्रॅम ज्वेलरी, मोत्यांची ज्वेलरी व टेम्पल ज्वेलरी तसेच एडी डायमंड ज्वेलरी यांच्या असंख्य व्हरायटीचे राजगुरुनगरमधील श्री प्रथमेश ज्वेलर्स हे एकमेव ठिकाण आहे. ज्वेलर्सच्या या ऑफर्सला एवढा मोठा प्रतिसाद मिळेल असे कधीच वाटलं नव्हतं, परंतु बाजारपेठ राजगुरुनगर येथे श्री प्रथमेश ज्वेलर्सने मागील पंच्याहत्तर वर्षापासून ग्राहकांचा जपलेला विश्वास आणि सेवा यामुळे हा प्रतिसाद मिळत आहे. श्री प्रथमेश ज्वेलर्सच्या बाजारपेठ राजगुरुनगर, वाडा रोड राजगुरुनगर आणि जुन्नर तालुक्यातील नारायणगाव अशा एकूण तीन शाखा आहेत. ऑफर ही मर्यादित कालावधीसाठी असल्याने अधिकाधिक ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री प्रथमेश ज्वेलर्सच्या डायरेक्टर स्नेहल जवळेकर यांनी केले आहे.
माझ्यासोबत श्री प्रथमेश ज्वेलर्सच्या डायरेक्टर स्नेहल जवळेकर आहेत. मॅम, आपला आवाजमधले आपलं मनापासून स्वागत.
ग्राहकांचा इतका प्रतिसाद पाहायला मिळतोय, काय सांगाल, नेमकी काय जादू केली तुम्ही त्यामुळे तुम्हाला हा सर्व प्रतिसाद पाहायला मिळतोय?
अ, जादू नाही म्हणता येणार, पण आमचं पहिलं फोकस असतं हे ग्राहक हित, ग्राहक एज्युकेट झालं पाहिजे, ग्राहकाचं हित कशात आहे हे आम्ही खरं तर शोधतो. आणि आता हे वन ग्रॅमची बाय वन गेट वन he offer आम्ही ठेवली आहे, ती फक्त ग- ग्राहकांसाठीच, अ, त्यांच्या अ, म महिलांच्या सौंदर्यात भर पडावी म्हणून आम्ही हा एक छोटासा प्रयत्न केला आहे. आणि तसं तर अ, आमचा प्रामाणिकपणा, आमचं अ, गुण गु उत्तम गुणवत्ता, अशा अनेक उत्तम सेवा, अशा अनेक गोष्टींमुळे आम्ही ग्राहकांच्या अ, आवडीला उतरलेलोच आहे. आणि आता ह्या स्कीममुळे तर मागच्या पंधरा ऑगस्टपासून चार दिवसात इतका उत्तम प्रतिसाद दिला आहे की त्याची आम्ही कल्पनाही केली नव्हती. आणि खरं तर त्या प्र प्रतिसादासाठी मी अ, सर्वांचा आभार मानते आणि अ, सर्वांना मला सांगावं वाटेल की तुम्ही अ, बाकीच्याही सर्व राजगुरुनगरवासियांना मी आवाहन करते की त्यांनी सगळ्यांनी यावं आणि आमचा अ, स्कीमला मोठ्यात मोठा प्रतिसाद करून तुमचं हित साध्य करावं.
राजगुरुनगरच्या कासवा कॉम्प्लेक्स वाडा रोड येथे वन ग्रॅम ज्वेलरी व चांदीचे स्वतंत्र दालन उभारण्यात आल्याने श्री प्रथमेश ज्वेलर्सच्या पारंपरिक व नव्याने जोडलेल्या ग्राहकांनी समाधान व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी लक्ष्मण, आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण आज ऐतिहासिक राजगुरुनगरच्या भूमीमध्ये आहोत. राजगुरुनगर शहरामधील श्री प्रथमेश ज्वेलर्समध्ये आहोत आणि आपण माझ्या मागच्या बाजूला पाहू शकता की खूप गर्दी या ठिकाणी या ज्वेलर्समध्ये पाहायला मिळते आहे. भारत मातेच्या स्वतंत्र दिनानिमित्ताने, अमृत महोत्सवी स्वतंत्र दिनानिमित्ताने श्री प्रथमेश ज्वेलर्समध्ये काही स्कीम ठेवण्यात आलेल्या होत्या. त्याचप्रमाणे या शाखेच्या नूतनीकरणानिमित्त भारत मातेच्या स्वतंत्र सैनिकांच्या शुभ हस्ते हे ओपनिंग करण्यात आले आणि या सुवर्ण संधीचा तसेच येथील योजनांचा लाभ घेण्यासाठी ही गर्दी आज आपण या ठिकाणी पाहतो आहोत. माझ्यासोबत ग्राहक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, आपला आवाजमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज तुम्ही श्री प्रथमेश ज्वेलर्समध्ये आहात, या ठिकाणी सुवर्णालंकार खरेदी करण्यासाठी आलेला आहात. काय सांगाल, काय तुमची भावना आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी सेवा पुरवली जाते?
खरोखरच खूप उत्तम प्रकारे या ठिकाणी सेवा पुरवली जाते. वर्षानुवर्ष चालत आलेल्या श्री प्रथमेश ज्वेलर्स या हे ग्राहकांना नवनवीन देण्याचा प्रयत्न करत आहेत. आता पंधरा ऑगस्ट निमित्त अमृतोत्सव खऱ्या अर्थाने त्यांनी या ठिकाणी साजरा करून दिलेले आहे. महिलांनी या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. आणि खरं तर यापूर्वी आम्हाला काहीही नवीन घ्यायचं झालं तर शहरामध्ये म्हणजे पुणे, पिंपरी चिंचवड या ठिकाणी जा जावं लागत होतं, पण आता ती अडचण आमची खूप ह्या लोकांनी खऱ्या अर्थाने दूर केलेली आहे. आमच्याच गावात इथं आम्हाला या गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यापूर्वी खेडमध्ये म्हणजे राजगुरुनगर शहरामध्ये मोत्याचे दागिने एवढ्या नवीन डिझाईन व्हरायटीमध्ये मिळत नव्हते, पण या ठिकाणी आता चिंचपेटी, तन्मणी असे विविध प्रकारचे विविध प्रकारचे सेट आम्हाला उपलब्ध झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी एक ग्रॅम सोन्याचे दागिने या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यावरही त्यांनी चांगल्या प्रकारची ऑफर दिलेली आहे आम्हाला. एकवर एक फ्री असा दागिना या ठिकाणी मिळतो आहे आणि नवनवीन डिझाईन उपलब्ध असल्यामुळे आम्ही खूप साऱ्या मैत्रिणी इथे येऊन खरेदी करत आहोत.
ग्राहकांना चांदीच्या दागिन्यांच्या घडणावळीवर हमखास पन्नास टक्के सूट दिली जाणार आहे. श्री प्रथमेश ज्वेलर्सच्या वतीने दिल्या जाणाऱ्या या ऑफर फक्त वाडा रोड शाखेतच तसेच पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर पर्यंत चालू राहणार आहे. खेड पंचायत समितीचे माजी उपसभापती राजू शेठ जवळेकर, श्री प्रथमेश ज्वेलर्सचे डायरेक्टर प्रथमेश जवळेकर, स्नेहल जवळेकर, मामा वसंत धामणकर, राजेंद्र उदावंत, बाळासाहेब जवळेकर, रुपेश जवळेकर यांच्यासह अनेक ग्राहक व मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळेसह व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास हिवराळे, राजगुरुनगर, खेड.
माझ्यासोबत बालाजी सर आहेत. सर, श्री प्रथमेश ज्वेलर्समध्ये ग्राहकांचा इतका प्रतिसाद पाहायला मिळतोय, काय नेमकी योजना आहे, या योजनेबद्दल आपण काय सांगाल?
श्री प्रथमेश ज्वेलर्स ही पेढी पंच्याहत्तर वर्षापासून आज राजगुरुनगरमध्ये चालू आहे. अनिल सेठ जवळेकरांनी सुरू केलेली ही पेढी स्वतः प्रथमेश सर चालवत आहेत. नारायणगावमध्ये आमची दुसरी शाखा आहे. आता ग्राहकांच्या आग्रहास्तव आम्ही इकडे तिसरं दालन जे वन ग्राम गोल्ड आणि सिल्वर चांदीचं उघडलेलं आहे. ह्या दालनाला एवढा चांगला प्रतिसाद आहे की दिवसभर भरपूर गिऱ्हाईक आहेत. ग्राहकांनी ग्राहकांना एक सुविधा मिळावी, योजना भेटावी, ग्राहक दागिने खरेदी करावं या हेतूने थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे आम्ही काय केलेलं आहे की योजना काढलेली आहे. ही जी योजना आहे नशीबवान योजना, पस्तीसशे रुपयाचे दागिने मिळवा फक्त पाचशे रुपयामध्ये. तर हे कसं आहे, भरायचे फक्त पाचशे रुपये महिन्याला आहेत, सहा महिने भरायचे आहेत आणि शेवटी प्रत्येक ग्राहकाला पस्तीसशे रुपयाचं दागिना भेटणार आहे. म्हणजे सहा महिने ग्राहकाचे असणार आहेत, एक महिना आमचा असणार आहे.
ह्याच्यामध्ये शंभर लोकांचा गट आहे. प्रत्येक महिन्याला एक लकी ड्रॉ असणार आहे. जो भाग्यवान असेल विजेता, त्या विजेत्याला पाचशे रुपयामध्ये पाचशे रुपयामध्ये पस्तीसशे दागिने भेटणार आहेत. ह्या योजनेला भरपूर प्रतिसाद भेटलेला आहे, ग्राहकांनी आवड दिलेली आहे. ह्याच्यामध्ये आमचे शेकडो ग्राहक होत आहेत.
माझ्यासोबत खेत्रे सर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, आज आपण श्री प्रथमेश ज्वेलर्समध्ये आलेला आहात. या ठिकाणी तुम्ही काही खरेदी देखील केलेली असेल. कधीपासून तुम्ही प्रथमेश ज्वेलर्समध्ये खरेदी करण्यासाठी येत आहात? कशा पद्धतीने या ठिकाणी सेवा दिली जाते, काय सांगाल?
अ, या प्रथमेश ज्वेलर्सचे जे सर्व मालक आहेत ते सर्वप्रथम माझे विद्यार्थी आहेत. मी अकरावी बारावीला शिकवायला होतो आणि जर सारासार अ, याचा विचार केला तर गेले आम्ही पंधरा वर्ष गेले आम्ही पंधरा वर्ष त्यांच्याकडून खरेदी करतोय किंवा माझा वि अ, माझा विद्यार्थी म्हणून नाही आहे, तर अ, एक उत्कृष्ट सेवा, गुणवत्ता, वैविध्यपूर्णता आणि कोणत्याही प्रकारची फसवणूक नाही आणि उत्तम प्रकारचे जे काही जे डिझाईन आहेत या डिझाईनसाठी मला असं वाटतं की पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये हे एकमेव असं अ, सोने चांदी खरेदीचे केंद्र आहे, याचा मला अभिमान आहे. आम्ही आत्ताच कोविडमध्ये बऱ्याच चार पाच प्राध्यापकांनी मोठ्या प्रमाणात खरेदी केली, तर गुणवत्ता कमीत कमी पैशामध्ये चांगल्या प्रकारची गुणवत्ता, डिझाईन जी हल्लीच्या स्त्रियांची मागणी आहे ती मागणी मला वाटते की पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील या प्रथमेश ज्वेलरनी पूर्ण केलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ज्या लोकांना खरोखरच म्हणजे उत्कृष्ट डिझाईन, फॅशन, बदलत चाललेला कल याचा जर अनुभव घ्यायचा असेल, त्यामुळे ज्यांना कमी बजेटमध्ये एक ग्रॅम ज्वेलरी घ्यायची असेल त्यासाठी उत्कृष्ट असं ठिकाण पुणे जाण्यापेक्षा इतर जाण्यापेक्षा माझं असं वैयक्तिक मत आहे. कारण आज सारोसर मी पूर्णपणे या तालुक्यामध्ये हिंडतो, तालुक्याच्या बाहेरमध्ये हिंडतोय की अतिशय उत्कृष्ट नाविन्यपूर्ण नियोजन, गुणवत्ता, सोन्याची पारदर्शकता, व्यवहाराची पारदर्शकता, कोणत्या प्रकारे मजुरी जी सर्वसामान्य ग्राहकांना मजुरी पडेल अशा प्रकारची मजुरी असं हे ठिकाण आहे. त्यामुळे पुन्हा या प्रथमेश श्री प्रथमेश ज्वेलर प्रायव्हेट लिमिटेड कंपनींना त्यांच्या दोन्ही तिन्ही शाखाला मी एक सर्वसामान्य माणूस म्हणून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि
माझ्यासोबत एक ग्राहक आहेत. दादा, आपला आवाजमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज तुम्ही श्री प्रथमेश ज्वेलर्समध्ये आलेला आहात, काही खरेदी करणार आहात किंवा केलेलीही असेल, काय काय खरेदी केलं, तुम्हाला इथे आल्याच्या नंतर काय अनुभव आला, कसं वाटतंय?
गेले पंचवीस ते तीस वर्षापासून आम्ही खरेदी करतोय. सोन्याचे, चांदीचे वेगवेगळे दागिने आम्ही या ठिकाणाहून घेतलेले आहेत. यापूर्वी मंगळसूत्र, गंठण किंवा बांगड्या वगैरे ह्या वस्तू घेतलेल्या आहेत. आजही आम्ही या ठिकाणी गळ्यातला हार आणि कानातले डूल घेण्यासाठी आलेलो आहोत. चांदीचा गणपती गणेशोत्सवाच्या निमित्ताने आम्ही बुक करणार आहोत. तर या ठिकाणची सर्व्हिस ही अत्यंत योग्य आहे. गेले वीस पंचवीस वर्षापासून आम्ही पाहतोय खेडमध्ये, खेड शहरामध्ये यांची दोन दुकानं आहेत. दोन्ही दुकानात कुठेही जा, एकदम सन्मानाची वागणूक मिळते. ज चांदीचे चोख आणि एकदम शुद्ध असे दागिने आम्हाला या श्री प्रथमेश ज्वेलर्सच्या माध्यमातून मिळालेले आहेत. त्यामुळं आम्ही संपूर्ण खरेदी ही सोन्या चांदीची असेल ह्या श्री प्रथमेश ज्वेलर्सच्या माध्यमातूनच करत आहोत.